समृद्धी महामार्गावर nagpurहून मुंबईकडे जाणाऱ्या vidharbh ट्रॅव्हल्सच्या बसला तीस जूनच्या मध्यरात्रीनंतर भीषण अपघात झाला होता. या घटनेत पंचवीस प्रवाशांचा होरपळून मृत्यू झाला होता. या प्रकरणी सिंदखेड राजा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. समृद्धी महामार्गावरील त्या अपघातातील ट्रॅव्हल्स चालकासह मालकाविरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. यामुळे यावर्षी मृतांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्याची शक्यता आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील पिंपळखुटा गावालगत झालेला अपघात समृद्धीवरील आजवरचा सर्वात भीषण अपघात ठरला होता. या प्रकरणी सिंदखेड राजा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मेहकरचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांनी नियमित आणि तांत्रिक तपास करून आरोपी बस चालक शेख दानिश शेख इस्राईल हा अपघातानंतर तुरुंगातच असल्यामुळे त्याच्याविरोधात तीन महिन्यातच न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करणं बंधनकारक होतं. यामुळे वेळेशी शर्यत करून त्यांनी तपास करून परिवहन विभाग प्रयोगशाळेचा अहवाल संकलित केले. यानंतर चालकाविरोधात सिंदखेड राजा न्यायालयात प्रकरण दाखल करण्यात आलं. बसच्या फरार मालक प्रगती दरणे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. हे प्रकरण आता मेहकर जिल्हा व सत्र न्यायालयात वर्ग करण्यात आलंय. यामुळे दोन हजार चोवीस मध्ये सुनावणी होऊन वारसांना न्याय मिळण्याची शक्यता आहे.
समृद्धी महामार्गावर एक जुलै म्हणजे तीस जूनची रात्र आणि एक जुलैची पहाट दोन हजार तेवीसला एक ॲक्सिडेंट झाला होता. पंचवीस लोकांचा मृत्यू झाला होता. त्याचं चार्जशीट ड्रायव्हर आणि गाडीचा मालक यांच्या विरोधातलं चार्जशीट हे दोन तीन महिन्यापूर्वीच दाखल झालेलं आहे.